श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्या घरामध्ये आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि 24 जुलैला असणार आहे दिव्यांची आवस, म्हणजेच काय तर दीप अमावस्या. या दिवशी असते आषाढ अमावस्या. तर आपल्याला 24 जुलैच्या अगोदर हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये या दोन ठिकाणी दही भात जो असतो तर तो ठेवायचा आहे. हा दही भात आपल्याला कशासाठी ठेवायचा आहे तर आपल्या कायमचा पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा संपून जाण्यासाठी, मुलांच्या अडचणी संपून जाण्यासाठी, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती कोणीच थांबवू नये यासाठी आपल्याला हा जो अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आषाढ महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष सेवा करत असतो आणि त्याचबरोबर या महिन्यामध्ये चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. याच महिन्यामध्ये आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे चातुर्मासामध्ये म्हणजेच 4 महिने योगनिद्रेमध्ये जात असतात आणि सर्व प्रकारची जी शुभ कामं आहेत तर ती या 4 महिन्यांमध्ये स्तब्ध झालेली असतात. आणि या 4 महिन्यांमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात तर ते करायचे असतात. आपण घरामध्ये खूप काम करतो, कष्ट करतो, मेहनत करतो, पण त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये सतत आपल्याला अडचणी, दुःख, संकटे याचा सामना करावा लागत असेल. त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, मुलांची, घराची, पतीची प्रगती ही थांबून गेलेली असेल, या आपल्या अनेक ज्या काही समस्या असेल तर त्यासाठी आपल्याला हे जे काही प्रभावी उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. आषाढ महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची विशेष सेवा करायची असते. कुलदेवीच्या मूळस्थानी जर जाणं आपल्याला शक्य झालं तर या आषाढ महिन्यामध्ये तिथे जाऊन आपल्याला तिची ओटी भरण करायचं असतं. जर नाहीच मूळस्थानी जाणं शक्य तर आपल्याच घरामध्ये आपल्या देवघरासमोर आपल्याला kuldevichi oti भरायची असते. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये आषाढी मंगळवारचं देखील महिला हे व्रत करत असतात. हे सुद्धा व्रत आपल्या कुलदेवीच्याच नावाने असतं. आषाढ महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, कामिका एकादशी, आषाढी एकादशी यासारखे अनेक प्रकारचे सण जे आहेत तर ते साजरे केले जातात. यावेळेस पृथ्वी तलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि त्यामुळे घरातील सर्व जे काही वाईट बाधा, दोष, इडापिडा, संकट आहेत ना तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशाच पद्धतीने आपल्याही घरातील सर्व संकटे, अडचणी दूर व्हावे, आणि त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. दही भात जो असतो तर त्यामध्ये घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या शोषून घेण्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद असते. त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. हा उपाय तुम्ही 24 जुलैच्या अगोदर कधीही करू शकतात. अगदी 24 जुलै म्हणजेच अमावस्येच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे. सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी आज केला उद्या केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. फक्त घरामध्ये हा उपाय करत असताना सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या उपायासोबत काही सेवा देखील आपल्याला आपल्या घरामध्ये या महिन्यामध्ये झाल्याच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे, कमलास्तोत्रमचं पठण करायचं आहे, गुरुचरित्रातील 14वा अध्याय आणि 18वा अध्यायाचं पठण करायचं आहे, अघोर कष्ट उद्धारम स्तोत्रमचं पठण करायचं आहे. एकदा तरी आषाढ महिन्यामध्ये या सेवा आपल्याकडनं झाल्याच पाहिजे. व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. या सेवा आवर्जून करा. नसेल तुम्हाला म्हणणं शक्य तर तुम्ही ऐकल्या यूट्यूबवरती तरीही चालेल, पण ह्या सेवांचे जे स्तोत्र आणि मंत्र ज्यावेळेस आपण आपल्या तोंडातून उच्चार करत असतो त्याचा, त्यावेळेस त्या आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या आपोआप दूर होण्यासाठी मदत होत असते. आता बघा काय होतं, आपण एखाद्या व्यक्तीच्या घरी जातो तर त्याच्या घरी आपल्याला खूप व्यवस्थित सकारात्मक ऊर्जा वाटत असते, पण तेच जर आपण ज्यावेळेस आपल्या घरामध्ये असतो तर आपल्याला घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो. घरामध्ये पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडण हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. मुलं जे आहेत तर ते हट्टीपणा करत असतात, चिडचिडपणा करत असतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण, संकटे, दुःख, दोष, अडचण हे येत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात ना तर त्या करायच्या असतात. आता हा जो दही भाताचा उपाय जो आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करा. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. दिवाबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, ते शिजवायचे आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं नाहीये, तर अळणी भात तुम्हाला इथं तयार करायचा आहे. तो एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला काढून घ्यायचा आहे, थंड करून घ्यायचा आहे. त्यावरती थोडंसं दही जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. फक्त दहीच टाकायचं आहे, बाकी काहीच टाकण्याची गरज नाही. आता हा जो नैवेद्य आहे दही भाताचा तर दोन सेपरेट सेपरेट प्लेटमध्ये तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पहिली जी प्लेट आहे तर ती आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घराचा शेवटचा कोपरा त्या ठिकाणी जायचं आहे. घरातील हॉल, किचन, बेडरूम, तर प्रत्येक घरातील भिंतीला हा जो भात आहे तर तो तुम्हाला टच करायचा आहे आणि त्यानंतर प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडासा थोडासा भात जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा आहे.
आणि असाच टाकत टाकत तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती यायचा आहे आणि मुख्य दरवाजावरून उरलेला जो भात आहे ना तर तो तुम्हाला 7 वेळेस उतरवायचा आहे आणि तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली पशु पक्षी कावळे वगैरे असेल तर त्यांना तो तुम्हाला खाण्यासाठी तुमच्या बाल्कनीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. आता घरामध्ये जो थोडासा भात आपण शिंपडलेला आहे तर तो तसाच दिवसभर आणि रात्रभर तसाच घरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तो तुम्हाला घर झाडत असताना गोळा करायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायचा आहे. दिवसभर आणि रात्रभर आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती तयार झालेल्या असतात तर त्या सर्व शोषून घेण्याचं काम हा दही भात करत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो दही भात दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे ते म्हणजे जी दुसरी वाटी आपण तयार केलेली आहे तर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं, आपल्या घरातील लहान मुलं असतात जे सतत आजारी पडत असतात, मुलगी असेल, मुलगा असेल, घरातील आजी आजोबा असेल, तुमचा पती असेल, त्याचबरोबर इतर जे काही घरातील व्यक्ती असेल तर त्या प्रत्येकावरनं हा दही भात तुम्हाला 5 वेळेस उतरवायचा आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये तुम्हाला Om namah shivay किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर ही प्लेट घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि तो ही भात तुम्हाला एखाद्या टेरेसवरती, पत्र्यावरती, बाल्कनीमध्ये तो पशुपक्ष्यांना खाण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. नंतर पशुपक्षी खातील तितका खाऊन द्यायचा, जितका उरेल तो नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे जे आपले अतृप्त पित्र असतात ना तर ते सुद्धा तृप्त होतात. घरातील वास्तुदोष जो आहे तर तो संपून जातो. नजरबाधा जर घराला लागलेली असेल तर तेही दूर होते. मुलांच्या अडचणी संपून जातात. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा हा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.